नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बारामती, घोडेगाव, काष्टी हे बाजार झाल्यानंतर आता आपण सांगोल्याचा गाय बाजार पाहणार आहोत. त्याचबरोबर यानंतर म्हैस बाजार पण पाहणार आहोत. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला वेगवेगळ्या भागातील महाराष्ट्रातील जे टॉपचे बाजार आहेत त्यांचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर आजची तारीख आहे 6 जुलै 2025, वार आहे रविवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता ही गाय, हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे चांगले. हा ना फिरू. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
नाव काय आपलं?
वैभव रघुनाथ चौगुले.
गाव कोणतं आपलं?
कुटकुळे.
कुटकुळे. किती वेळ आताची गाय आहे? दूध किती पिले?
दूध 20 लिटर.
20 लिटर. काय किंमत सांगता आता?
1.20.
1.20. द्यायचं घ्यायचं कसं?
द्यायचं बघा एक फायनल.
लाखाला. कितीला मागतायत आता चालूला?
आता वे आता 1.10ला.
तुम्ही म्हणताय आता लाखाला द्यायची फायनल.
1.10ला मागायला.
1.10ला मागायला लागले. बर, मोबाईल नंबर सांगा.
93 93 22.
93 22.
30 58.
30 58.
11.
11. चालतं, ठीक आहे. पाहू शकता गाय मित्रांनो, दाढाला वगैरे मोठे आहे. खाली फक्त कासला नरमादे नॉर्मल. तर दुसरी आता आपण कव्हर करू. पाहू शकता, लाईव्ह सौदा चालू आहे.
शिवा पाया पडा झालाय. काय झालं शिवा? शिवा म्हणतो तरी. फोन मागायला नाही राव. शिवा म्हणतो तर.
मला तुम्ही आता घ्यायचं.
शिवा हो. शिवा. ती काय बोललंय का? आयला बोललं नाही म्हणतो तर.
कार्बन नाही
पाहू शकता गाय, या गायचा सौदा चालू आहे मित्रांनो.
शिवा हा, शिवा नाही शिवा. हे फोड दादा. फोड दादा. नका, नका, फोडा. आम्ही राव तोटा मी करणार नाही. फोडा तुम्ही. फोडा म्हणतो, फोडा तुम्ही. फोडा.
हो, किती झालं?
85.
85 दिल्या. किती वेत आहे मामा? किती पिलेले आहे दुधाला?
14 14.
14 14 पिलेले. 85 दिले. चालतंय, ठीक आहे. नाव काय आपलं? आलं का मनासारखं पैसे?
कमी जात आता काय मस्त लाखाची काय आता 85.
पाहू शकता, ठेप्याला वगैरे चांगले. पाहू शकता मित्रांनो, हे पण गाय कोट्याला वगैरे चांगले आणि खाली ठेप्याला साडा अंतर वगैरे पण चांगला. किती पिले मागच्या वेताला? 22 लिटर. काय किंमत सांगता आता? 95. द्यायचं घ्यायचं काय?
मन बरं म्हणला का द्यायचं असलं तर मन तो द्यायचं असलं तर.
किती रुपये माणसाने जाऊ दे माणसाने या रुपये.
पाहू शकताय, सौदा कसा चालू आहे.
मन बरं म्हणलं का शहाणा आहे तू, मन शहाणा आहे तू.
पैशाला मागते ती.
आणि इथं घेऊन नाही पार पडत.
येत नाही मी तिथं जरा.
इथं घेऊन पार पडत नाही ना.
येत नाही मी
मग जाऊ दे, किती रुपयाला द्यायची शेवट? किती रुपयाला द्यायची शेवटच माझ्यासाठी या रुपयाला नाही म्हणून.
झाले 87 द्या चला.
म्हणजे आता हे उलट चालू केलं का?
मोबाईल सांगा, मोबाईल नंबर.
9021991304.
चालतंय, ठीक आहे.
किती रुपयाला?
तर व्यवहार चालू आहे मित्रांनो. दुसरं काय आपण कव्हर करू. पाहू शकताय, ज्यांना टॉपची गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर तुम्ही ठेप्याला वगैरे पाहू शकताय गाय कसं आहे, साडात अंतर वगैरे, तर सर्व गोष्टी चांगली गाय आहे, जातीला पण चांगले. किती वेत आहे हिचं? तिसरं. दूध किती पिलं? 30 लिटर. काय किंमत सांगताय?
31.
31. द्यायचं घ्यायचं काय? 1.10 पर्यंत आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
9834.
9834.
26.
26.
0867.
0867. गाव कोणतं आपलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर, मंगळवेढा. नाव काय आपलं?
संतोष बनकर.
संतोष बनकर. चालतं, ठीक आहे, बांधा. पाहू शकता, 30 लिटर दूध पिलेली गाय आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता आता हे 10-10 लिटर पिणारी गाय आहे, ठेप्याला वगैरे चांगले. हा ना, शेतकरी का व्यापारी आहे आपण? तुम्ही व्यापारी आहे का? बर, शेतकरी आहे. काय किंमत सांगताय गायची? 1.25 लाख. द्यायचं घ्यायचं काय? द्यायचं घ्यायचं काय? हा, लाख रुपये आलं तर. किती पिले दूध? दूध किती पिलं?
पहिले आता 22-23 पेली.
22-23. मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर
हा.
870.
870 21. हा.
881.
881. बर, चालतंय, ठीक. पाहू शकता मित्रांनो, या तांबड्या गायची किंमत आपण जाणून घेणार आहोत. तर काय किंमत सांगताय या गायची?
85 सांगतो.
85. दूध किती पिले हिच?
पहिला रोला 9-10 9-10.
पहिला रोल 9-10. दाताला काय शिल्लक आहे का आता?
नाही आता.
नाही का आता? बर, कितीला द्यायची फायनल?
तिची किंमत आपण 85 सांगतो, 75 आलं तर.
75 आलं तर द्यायचं. शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
9860298096.
गाव कोणतं आपलं?
वाकी गेली.
वाकी गिरडे. आणि पलीकडल्या गायची काय सांग?
तिची 65 सांगतो.
65. किती, 50च्या आसपास?
नाही.
मग?
तिथं तर 60 5 एक कमी.
60. बर, चालतंय. किती पिले ती?
ते 8-9 8.
8-9 8-9. ओढा बरं एकदा पुढं.
पाहिजे असेल तर कॉल करू शकता मित्रांनो. तर ज्यांच्या शिंगड्या गायसाठी कमेंट येत होत्या, तर त्यांच्यासाठी पण आपण शिंगड्या गाय दाखवलेल्या आहेत. तर दुसरी गाय एखादी चांगली कवर करू. पाहू शकता मित्रांनो, याची किंमत वेळ सगळं जाणून घेऊया. ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. थांबवा. काय किंमत सांगता ह्याची?
सांगितलं 90,000.
90,000. द्यायचं घ्यायचं काय?
नाही, त्याला काय होय, दुसऱ्या जुळली आहे.
शेतकरी आहे ना आपण? काय 60,000? होय. मोबाईल नंबर सांगा आपला. Mobile number. दूध किती पेलं हो? दूध किती पेलं? 88 88 54 82 31.
82 31.
फायनल कितीला होईल?
फायनल आता बघूया काय म्हणते.
आणि दूध किती पेलं ह्याचं?
फायनल तिला 75,000 आलं तर द्यायचं.
75 आलं तर द्यायचं. दूध किती पेलं ह्याचं मागच्या वेळेत?
18 लिटर दूध पिळलं.
11.
18.
18 9 9. चालतंय, ठीक. तुम्ही खरेदी केली का विक्री केली?
विक्री केली.
विक्री केली. कितीला दिली?
ती 20ला दिले.
20,000ला दिली. दूध किती आहे हिला?
दूध 12 लिटर आहे.
12 लिटर आहे. गाव कोणतं आपलं?
वाणी चिंचा.
वाणी चिंच. घेणार कोण? व्यापारी आहेत का?
व्यापारी.
व्यापारी आहेत. नाव काय आपलं?
उदय.
गाव?
गोकाक.
बर, मोबाईल नंबर सांगा बरं.
91 911 32 86 866.
91 911 32 86 866. आता किती द्यायची फायनल?
आम्ही 25 विकते आमच्या गावात.
हा. 25,000ला विकते यांच्या गावात. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे. दाताला काय शिल्लक आहे का? कडदाते. चालतंय, ठीक आहे, जाऊ दे. तर पाहू शकता, पार्टी गाय आहे, 20,000 रुपयाला दिलेली आहे ही गाय. कितीला दिली?
85.
85ला दिली काय? बरं, वैत का
बायको येते बायको.
एक दुसऱ्या येताला.
दुसऱ्या वेताला साधात. किती पेले पहिला रोल?
11 11.
11 11. फिरवा बरं अशा एकदा. 85,000 रुपयाला दिली. तर गाय धाडाला वगैरे मोठे आणि खाली ठेप्याला पण चांगले आहे. साडात अंतर वगैरे पण तुम्ही पाहू शकता. 85,000 रुपयाला ही गाय दिलेली आहे. तर या ठिकाणी सौदा झालेला आहे. होय, खरेदीदार कोण आहे? पाहू शकता, या ठिकाणी गिरायक चालू आहे या गायीसाठी. तर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे, साडा अंतर पण आहे. काय किंमत सांगता? 95. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की दादा, कसं नेतो?
काय 65ला?
65ला कसं दिल दादा?
बरं, कितीला होईल मग?
90ला न्या.
90ला. मोबाईल नंबर सांगा आपला.
99.
99.
80.
80.
84.
84.
64.
64.
75.
75. गाव कोणतं आहे आपलं?
पुढची.
पुढची, तालुका?
रायबाग.
रायबाग, जिल्हा कोणता आहे?
बेळगाव.
बेळगाव म्हणजे कर्नाटकमध्ये मोठं. बरं, चालतं, ठीक आहे. कितीला होईल फायनल?
बोला की.
70ला होईल का?
70ला कसं येईल?
हा.
काढा नोट, बघू काय.
बर, चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. 70च्या आसपास व्यवहार होईल, वर 70च्या काय तर. तर आजचा सांगोला गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.